भाजपच्या दबावापुढे अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना झुकावं लागलं. हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटलांच्या आधी जाहीर केलेली उमेदवारी रद्द करून त्यांच्या जागी बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. यवतमाळ वाशिमच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांनाही उमेदवारी नाकारण्यात आली असून त्यांच्या जागी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली आहे. नाशिकच्या जागेसाठी अजित पवार गट आग्रही असल्याने तेथील शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचाही पत्ता कट होणार असून तिथे हेमंत गोडसे यांच्या जागी छगन भुजबळ यांचे नाव चर्चेत आहे. रामटेकमध्ये कृपाल तुमाने यांच्या जागी राजू पारवे यांना तिकीट जाहीर झाले आहे. तर उत्तर पश्चिम मुंबईत गजानन कीर्तिकर यांच्या जागी दुसऱ्या उमेदवाराचा शोध सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाच्या पाच खासदारांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर दुसरीकडे शिंदेंच्या खासदारांना मातोश्रीचे दरवाजे बंद असतील असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलंय. शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांना शिवसेनेत घेणार नसल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यांनी पुढे काय करायचं ते त्यांनी ठरवावं असा सल्ला ठाकरेंनी दिलाय.
तर त्यांना त्यांचा गुरु जो आहे अनुभव तो शिकवेल आणि त्याच्यातनं त्यांना शहाणपण येईल. मात्र याच्या पुढे त्यांचं राजकीय करिअर हे काही विशेष राहिले असं मला वाटत नाही. आणि शिवसेनेची जी एक खासियत किंवा वैशिष्ट्य आहे की साध्या माणसाला शिवसेना मोठी करते. तर ही सगळी मोठी झालेली माणसं त्यांना असं वाटायला लागलं की शिवसेना म्हणजे आपणच. आता त्यांना त्यांची खरी किंमत कळली, खरी किंमत आता त्यांना कळली आणि ती त्यांच्यापाशी लख लाभो. त्यांनी त्यांचं आयुष्य ज्याच्यात त्यांना आनंद वाटतो त्याच्यात त्यांनी जगावं, पण आता त्यांना मी शिवसेनेत घेणार नाही.
आता पत्ता कट झालेले खासदार काय करतील, बंडखोर करतील की शांत बसतील हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.